Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिवसभरातल्या कुठल्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. आज दिवसभरात अनेक घडामोडी घडल्या. महाराष्ट्रामध्ये मुंबईत एक अतिशय महत्त्वाची सुनावणी जी होती ती पार पडलेली होती आणि तीच आहे आपली आजची पहिली महत्त्वाची बातमी आणि ती आहे मालेगाव स्फोटातली जी सुनावणी होती ती आज पार पडलेली होती आणि त्यात नेमकं कोर्टात काय काय घडलेलं होतं हेच आपण आज पहिली बातमी म्हणून घेतलेलं आहे. कोर्टाने जे 7 आरोपी होते मालेगाव स्फोट प्रकरणातले त्या सगळ्यांना निर्दोष मुक्तता जी आहे ती दिलेली आहे, त्यांना निर्दोष ठरवलेलं आहे. त्यामुळे प्रश्न असा पडलेला होता की ही सुनावणी साधारण 17 वर्षांनंतर पार पडत होती. 2008 मध्ये हे ब्लास्ट झालेले होते ज्याच्यामध्ये 6 लोकांचा जीव गेला होता आणि साधारण 101 लोक हे जखमी झालेले होते. आज कोर्टामध्ये काय काय घडलेलं आहे ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. कशाच्या आधारावरती कोर्टानं या 7 जणांना निर्दोष मुक्त केलेलं होतं, म्हणजे मुक्त केलेलं आहे हेच आपण समजून घेणार आहोत. कुठले एव्हिडन्स होते ते मिसिंग होते, नेमकं इन्व्हेस्टिगेशन जे NIA कडनं करण्यात आलेलं होतं म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडनं करण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये ते नक्की कुठे कमी पडले किंवा त्यांनी जे पुरावे दिलेले होते ते का योग्य ठरलेले नव्हते, ते कशाच्या आधारावरती त्यांना निर्दोष मुक्त केलेलं होतं हे सगळं आपण समजून घेणार आहोत. यामध्ये 7 खरं तर आरोपी होते, कथित आरोपी होते. त्याच्यामध्ये पहिल्या ज्या होत्या त्या होत्या भाजपच्या माजी खासदार प्रज्ञा सिंग ठाकूर किंवा साध्वी प्रज्ञा म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांचा या केसमध्ये जी टू व्हीलर म्हणजे जो स्फोट करण्यात आला त्यात जी टू व्हीलर वापरण्यात आलेली होती ती त्यांच्या नावावर होती असं म्हटलं जात होतं आणि म्हणून साधारण 8 वर्ष त्यांना त्यांनी जेलमध्ये काढलेली होती. त्यांना अटक करण्यात आलेली होती 2008 मध्ये आणि त्यांना जामीन मिळालेला होता 2017 मध्ये, म्हणजे साधारण 8 वर्ष जी आहेत ते त्या जेलमध्ये होत्या. आणि त्याचबरोबर retired colonel lieutenant colonel Purohit जे आहेत ते सुद्धा अनेक वर्ष त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती, ते सुद्धा जेलमध्ये होते. या प्रकरणातले जे एकूण 7 आरोपी आज कोर्टात हजर होते त्या सगळ्यांना 2011 आणि 2017 अशा विविध 2 वर्षांमध्ये जामीन ज्या आहेत त्या मिळालेल्या होत्या आणि आज हे सगळे कोर्टात उपस्थित असताना कोर्टानं या सगळ्यांना त्यांची निर्दोष मुक्तता जी आहे ती केलेली होती. हे नेमकं काय घडलेलं आहे आणि कशाच्या आधारावरती त्यांना सोडण्यात आलेलं होतं हे आपण समजून घेणार आहोत. माझ्याबरोबर आमचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, मी तुझ्याकडे येते. नेमकं काय घडलेलं होतं कोर्टामध्ये आज ज्यामुळे किंवा NIAचा जो रिपोर्ट होता, जी सगळी चौकशी झालेली होती, इन्व्हेस्टिगेशन झालेलं होतं, हे साधारण 17 वर्षांनी हा निकाल जो आहे तो आलेला आहे. मात्र कुठेतरी ज्या वेळेला सुरुवातीला असं वाटत होतं की कदाचित निकाल वेगळा येऊ शकतो, मात्र असं काय घडलं की हा निकाल फिरला आणि या सगळ्यांना निर्दोष मुक्त केलं गेलं? कोर्टाने नक्की काय सांगितलेलं होतं या सगळ्यामध्ये?
नाही, अर्थात आजचा एक मोठा ऐतिहासिक दिवस मानला जाईल, कारण 17 वर्ष जवळपास ह्या मालेगाव बॉम्बलास्ट प्रकरणाची सुनावणी सुरू होती. एप्रिलमध्ये सुनावणी पूर्ण झाली आणि आज अखेरीस कोर्टाने जे आहे या संदर्भात निकाल जो आहे हा दिलेला आहे. अर्थात निकाल जो आहे या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सातीच्या साती जे आरोपी होते त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे आणि एकमेव कारण यामध्ये ज्याची नोंद या ठिकाणी जज लाखोटी यांनी केलेली आहे ती अशी आहे की कुठलेही पुरावे जे आहेत हे रिलायबल नव्हते, नॉन रिलायबल एव्हिडन्स असल्यामुळे या सर्व 7 आरोपींना जे आहे जे जे गंभीर आरोप त्यांच्यावरती लावण्यात आलेले होते, ज्या अंतर्गत खटला सुरू होता आणि जवळपास 3 ते 4 वेगवेगळ्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज या प्रकरणाची तपासणी करत होते, परंतु या तपासाअंती कुठेही सबळ पुरावे, ठोस पुरावे जे आहेत हे त्या ठिकाणी कोर्टात पेश करण्यात आले नाहीत आणि त्याच्या अभावीच या ठिकाणी 7ही आरोपींना पूर्णपणे निर्दोष मुक्तता करण्याचा आदेश जे आहे हे कोर्टाने आज दिलेले आहेत. प्रामुख्याने 2 मुख्य आरोपी यामध्ये जे होते ते म्हणजे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यावरती आरोप होते की बॉम्बलास्टसाठी मालेगावमध्ये मशिदीच्या बाहेर जी दुचाकी होती, ही साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या नावावरती त्या ठिकाणी रजिस्टर्ड करण्यात आलेली होती. त्याचबरोबर कट रचणं किंवा अभिनव भारत सारख्या संघटनेला सोबत घेऊन या संदर्भात एक्सप्लोजिव्ह असतात ते एक्सप्लोजिव्ह आणणं, RDX आणणं, या संदर्भात बैठका घेणं, कट रचणं असे वेगवेगळे आरोप जे आहेत हे या दोघांवरती होते. मात्र कोर्टाने हे स्पष्ट केलेलं आहे की कर्नल पुरोहित यांच्याद्वारे RDX आणण्यात आलं असा कुठलाही पुरावा जो आहे हा कोर्टामध्ये पेश करण्यात आला नाही. त्याचबरोबर पुरोहित जे आहेत <coughs> हे एक्सप्लोजिव्हचा बॉम्ब बनवण्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांचा होता किंवा त्यांनी बैठका घेतलेल्या होत्या, या संदर्भात सुद्धा ठोस पुरावे जे आहेत हे कोर्टात मांडण्यात आले नव्हते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे <coughs> साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर त्यांच्या नावाने ही दुचाकी रजिस्टर्ड आहे का हे सिद्ध होऊ शकलं नाही, कारण या दुचाकीचा जो चेसिस होता तो पूर्णपणे नष्ट करण्यात आलेला होता आणि त्यांचं नाव जे आहे हे कुठेही सापडलं नाही. आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो बॉम्ब आहे जो तिकडे ब्लास्ट झाला हा दुचाकीमध्ये नव्हता तर दुचाकीच्या बाहेर होता, त्यामुळे तो नेमका कोणी प्लांट केला, कशा पद्धतीने प्लांट केला याचा सिक्वेन्स पुराव्यानिशी त्या ठिकाणी कुठलीही इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जी आहे ही त्या ठिकाणी प्रूव्ह करू शकली नाही आणि म्हणून साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर सुद्धा यामध्ये निर्दोष त्यांची मुक्तता ही झालेली आहे. अर्थात त्यांच्यासह इतर जे 7 आरोपी होते यांच्या संदर्भात ही असेच वेगवेगळे आरोप करण्यात आलेले होते. त्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या कोर्टांमध्ये मायनर कोर्टांमध्ये त्यांना चॅलेंज वेळोवेळी करण्यात आलेलं होतं. याबाबत अनेकदा आर्ग्युमेंट झालेल्या होत्या. त्याबाबत तपास यंत्रणांना सुद्धा अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं होतं की तपासामध्ये कुठेतरी घोळ आहे, जाणीवपूर्वक दबाव आणून या आरोपींना त्यांचे स्टेटमेंट्स त्या ठिकाणी द्यायला सांगितले जात आहेत, असाही समोर आलेलं होतं. आणि अखेरीस या सर्व पुराव्यांच्या अभावी आज कोर्टाने हा अंतिम फैसला दिलेला आहे की कुठेही पुरावे सापडले नसण्या कारणाने या सातही आरोपींना या प्रकरणातनं निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. अर्थात यामध्ये मृत्युमुखी पडलेले जे 6 जण आहेत त्यांचे परिवार असेल किंवा मग जे जखमी झालेले आहेत 100हून अधिक लोक त्यांचे परिवारांची लोक आहेत, यांनी आता हायकोर्टात ह्या निर्णयाला चॅलेंज देण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात ती प्रक्रिया पुढे सुरू राहणार आहे, परंतु यामध्ये कुठलाही कट नव्हता, कुठलंही षडयंत्र नव्हतं, असंच निरीक्षण जे आहे कोर्टाने त्यांच्या निर्णयात नोंदवलेलं आहे. देवयानी.
ऋत्विक, जसं तू म्हटलास की ही जी कुटुंब होती, जे 6 लोक या स्फोटामध्ये गेले, या बॉम्बलास्टमध्ये ज्यांचा जीव गेला, त्यांच्या कुटुंबांनी असं म्हटलेलं आहे की आता आम्ही पुढे अपील करू. माझा तोच पुढचा प्रश्न होता की ज्या वेळेला स्पेशल कोर्ट, विशेष कोर्ट ज्या वेळेला असं काहीतरी असा निर्णय देतो जो प्रॉसिक्युटर्सनी म्हणजे बरोबर तपास केला नाही म्हणून हा निर्णय जो आहे तो खरं तर कोर्टाकडनं देण्यात आला. यानंतर जर या कुटुंबांना पुढे अपील करायचं असेल, त्यांना जर याच्यावरती या निर्णयावरती स्थगिती आणायची असेल आणि त्यांना पुन्हा एकदा अपील करायचं असेल तर ती प्रक्रिया कशी असणार आहे आणि मुळात ते हे करू शकतात का? कारण NIAच्या अंतर्गत हा तपास झालेला होता, स्पेशल कोर्टमध्ये ही सुनावणी जी आहे ती पार पडलेली होती, त्यांच्याकडनं हा निर्णय देण्यात आलेला होता. सो याला स्थगिती देऊन ते पुन्हा एकदा हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन याचिका करू शकतात का या सगळ्यासाठी आणि त्यांच्याकडे जाऊन न्याय मागू शकतात का?
नाही, सर्वप्रथम तर जो निर्णय आता स्पेशल NIA कोर्टाने दिलेला आहे याला कुठल्याही पद्धतीने स्थगिती मिळणार नाही. मात्र संवैधानिक अधिकार म्हणून या ठिकाणी कोणालाही या निर्णयाला अपर किंवा हायर कोर्टमध्ये चॅलेंज करण्याचा संपूर्णतः अधिकार आहे आणि याच अधिकाराअंतर्गत या ठिकाणी जे परिवार चे लोक आहेत किंवा काही संघटना आहेत, या संघटनांकडनं सुद्धा म्हटलं जाते की आता हायकोर्टात या निर्णयाला जे आहे आम्ही आव्हान देऊ, पुन्हा एकदा हायकोर्टाचे दरवाजे ठोठावू. आणि कशा पद्धतीनं म्हणजे नेमका प्रश्न जो विचारला जातो यामध्ये या सगळ्यांकडनं तो हाच आहे की जर बॉम्बलास्टमध्ये हे सातही आरोपी यांचा सहभाग नव्हता किंवा कुठेही ते यामध्ये सामील नव्हते, तर मग नेमका हा घातपात किंवा हा ब्लास्ट जो आहे हा घडवला कुणी, याच्या मुळापर्यंत कोर्ट जाणार आहे की नाही, त्यांना शोधून काढणार आहे की नाही, आणि जोपर्यंत ते सापडत नाही तोपर्यंत आम्ही या निर्णयाला आव्हान देत राहू. अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत जे आहे हे प्रकरण जाऊ शकतं. आणि त्यामुळे अर्थात येत्या काळात आता परिवाराचे जे वकील असतील किंवा संघटनांचे जे वकील असतील यांच्याकडून हायर कोर्टमध्ये अपिलात जाण्याची शिफारस केली जाईल, त्या ठिकाणी अफिडेव्हिट केलं जाईल आणि पुन्हा एकदा या संदर्भात हायर कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये ही सुनावणी कधी लागते याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे.
बरोबर. जसं ऋत्विकने आपल्याला सांगितलं की सुरुवातीला जेव्हा याची सुनावणी झाली त्यावेळेला काय निकाल येईल हे माहिती नव्हतं. 17 वर्ष साधारण सगळ्यांना वाट बघावी लागली आणि त्यानंतर आता या 7 जणांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. पण एक जो प्रश्न आहे तो हाच आहे की मग हा स्फोट जो होता तो कुणी घडवून आणला, हे नेमकं सगळं कसं झालं आणि ज्या 6 लोकांचा या बॉम्बलास्टमध्ये जीव गेला त्यांच्या कुटुंबाला त्यांना कसा न्याय मिळणार, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे या सगळ्यामध्ये. तो पुढे काय होईल त्याची जशी जशी आमच्याकडे अपडेट येईल ती आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आपण आता दुसऱ्या बातमीकडे वळूयात. दुसरी बातमी जी आज म्हणजे बॉम्बलास्ट, Malegaon blast प्रकरण हे तर दिवसभर चर्चेत होतंच किंवा याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतंच, पण दुसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती गेल्या आठवड्याभरापासून आपण कुठेतरी बघतोय की एक बिल्डअप जो आहे तो या बातमीला मिळत होता किंवा या हे होणार का असा प्रश्न सातत्यानं विचारला जात होता. आणि ती बातमी म्हणजे की manikrao kokate यांचा राजीनामा होणार का, का त्यांचं खातं बदललं जाणार. प्रचंड चर्चा जी आहे ती गेल्या अख्ख्या आठवड्यामध्ये होत होती. हा प्रश्न घेऊनच मी ऋत्विककडे जाणार आहे की अगदी काही वेळापूर्वीच असं अजित पवारांकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की manikrao kokate यांचं खातं बदलून त्यांचं खातं जे आहे ते बदलावं आणि dattatray bharne जे अजित पवारांचे खरं तर एक लाडके मानले जातात त्यांना कृषी खातं जे आहे ते त्यांच्याकडे दिलं जाईल आणि जे क्रीडा खातं आहे जे आत्ता त्यांच्याकडे आहे ते कदाचित manikrao kokate यांच्याकडे दिलं जाईल अशी रिक्वेस्ट जी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. ऋत्विक, मला तुझ्या हा प्रश्न घेऊन मला तुझ्याकडे यायचं आहे की हे खरंच होऊ शकतं का, म्हणजे कितपत याची शक्यता वाटतेय की यांचं खातं जे आहे त्याचा अदलाबदल होईल आणि त्याचबरोबर अजित पवारांनी इतक्या पटकन ही कारवाई करणं याच्यामुळे एकनाथ शिंदे हे सुद्धा कुठेतरी अडचणीत येऊ शकतात का? कारण अगदी काही दिवसांपूर्वी आपण बघितलं होतं की अजित पवार असं म्हटलेले होते की दरवेळेला कारवाई करायची हे माझ्यावरतीच का, एकनाथ शिंदे यांचे सुद्धा आमदार आहेत, यांचे सुद्धा मंत्री आहेत जे वादात अडकलेले आहेत, मग दरवेळेला कारवाई मीच का करायची, अशा पद्धतीचं अशा आशयाचं एक स्टेटमेंट त्यांच्याकडनं करण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे हे इतक्या पटकन त्यांनी ही ॲक्शन जी घेतलेली आहे याचा अर्थ कसा काढायचा आणि हे खाते बदल जो आहे, अदलाबदल जी आहे ती कधीपर्यंत होऊ शकते?
अर्थात एक गोष्ट मात्र या ठिकाणी निश्चित आपण सांगू शकतो प्रेक्षकांना की अजित पवारांकडनं या संदर्भात आता कठोर पावलं उचलायला सुरुवात झालेली आहे आणि जे सूत्र सांगतायत त्यानुसार आज सकाळी ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यावरती अजित पवार पोहोचले त्यावेळेस त्यांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. यामध्ये सूचित करण्यात आलेलं आहे की manikrao kokate यांचा खातेबदल करण्यात यावा. अर्थात जे कृषी मंत्री पद अतिशय संवेदनशील असं हे कृषी मंत्री पद हे आता त्यांच्याकडनं काढून घेण्यात यावं आणि बदल्यात त्यांना दुसरं खातं देण्यात यावं. यामध्ये दुसऱ्या खात्यांमध्ये दोन खात्यांची चर्चा या ठिकाणी प्रामुख्याने केली जात होती. एकतर सर्वप्रथम manikrao kokate यांना मदत पुनर्वसन मंत्रीपद दिलं जाईल असं म्हटलं जात होतं आणि आता जी चर्चा सुरू आहे ती क्रीडा मंत्रीपदाची, परंतु क्रीडा मंत्रीपद हेच दिलं जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते, कारण सध्या क्रीडा मंत्री असलेले जे dattatray bharne आहेत यांची वर्णी आता कृषी मंत्रीपदी लागू शकते असंही सूत्र सांगतायत आणि तशी चिन्ह आता दिसायला लागलेली आहेत. याची पुन्हा काही पक्ष आणि संघटनात्मक पातळीवरती कारणं आपल्याला शोधावी लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून ज्यावेळेस अजित पवारांनी आपल्या पत्नींना रिंगणात उतरवलं होतं सुप्रिया सुळे यांच्या विरोधात, त्यावेळेस लीड देण्याचं काम जे आहे हे इंदापूर मतदारसंघातून झालेलं होतं. म्हणजेच काय तर dattatray bharne यांच्याकडून मोठ्या प्रमाणात त्यावेळेस मेहनत घेण्यात आलेली होती. dattatray bharne हे अत्यंत जवळचे आणि निकटवर्ती अजित पवारांचे मानले जातात आणि त्यामुळे त्यांना बढत देणं किंवा त्यांची कृषी मंत्रीपदी वर्णी लावणं याची शक्यता आपल्याला जास्त वाटते. मकरंद आबा पाटील हे थोडेसे त्या ठिकाणी आपण बघितलं तर इंट्रोवर्ट असे मंत्री आहेत, ते काय फार आक्रमक नाही आहेत किंवा कृषी मंत्री खातं ते सांभाळू शकतील असं पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना वाटत नाही आणि त्यामुळे मदत पुनर्वसन मंत्री पद जे आहे हे त्यांच्याकडेच राहील. परंतु आता क्रीडा मंत्री पद जे आहे हे माणिकराव कोकाटेंना देऊन dattatray bharne यांची वर्णी लागेल याची शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात दिसते आहे.
बरोबर, की जसं तू म्हणालास की कुठेतरी ते अजित पवारांचे लाडके आहेत आणि इतके दिवस ही चर्चा सुरू होती, त्याच्यामुळे एक प्रकारचं प्रेशर जे आहे ते सुद्धा बिल्डअप झालेलं होतं की कारवाई कधी करणार आणि कारवाई केली तर ती कुठल्या प्रकारची कारवाई होणार, त्यांचं मंत्रिपदच काढून घेणार का, त्यांना राजीनामा द्यायला लावणार का, असे विविध प्रश्न जे आहेत ते पडलेले होते. आणि आज कुठेतरी त्याला थोडीशी क्लॅरिटी मिळालेली आहे की कदाचित त्यांचं खातं जे आहे ते बदललं जाईल. आता याच्यामध्ये आणखीन म्हणजे पक्षाचं अंतर्गत वाद आणि या सगळ्या गोष्टी आहेतच. धनंजय मुंडे यांना सुद्धा पुन्हा एकदा कन्सिडर केलं जाईल का अशा चर्चा सुद्धा होत्या. मात्र सध्या तरी खातं त्यांचं बदलेल आणि त्यांना क्रीडा खातं दिलं जाईल अशी शक्यता वाटतेय. पण याला धरूनच पुढचा प्रश्न आहे आणि आपली पुढची बातमी पण आहे, तिसरी बातमी, की एकनाथ शिंदे हे कालपासून दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत. अचानक त्यांनी हा दौरा जो आहे तो ठरवलेला आहे. तिथे जाऊन ते खासदारांच्या बैठका घेणार होते, राज्यप्रमुखांच्या बैठका घेणार होते, एनडीएतले काही जे वरिष्ठ नेते होते त्यांच्या भेटी घेऊन खासदारांच्या मतदारसंघातले जे प्रश्न होते ते प्रश्न ते तिथे मांडणार होते. पण कुठेतरी अजित पवारांनी महाराष्ट्रात आता जे घडतंय ते सगळं बघून एकंदरीत अंदाज घेऊन कुठेतरी manikrao kokate यांच्यावरती एका प्रकारची कारवाई म्हणणं योग्य ठरणार नाही, पण एक निर्णय ॲटलिस्ट याबाबत घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
याच्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्यावरचं प्रेशर जे आहे ते सुद्धा वाढताना आपल्याला दिसतंय का? आणि मग याचे पडसाद आपल्याला दिल्लीमध्ये बघायला मिळू शकतात का, की महाराष्ट्रातले हे प्रश्न एकनाथ शिंदे तर दिल्लीला अनायसे गेलेलेच आहेत, तर हे प्रश्न ते तिथे मांडतील का असं सध्या तुला वाटतंय का? कारण की एकनाथ शिंदे यांचे मंत्री असतील, यांचे आमदार असतील, यांच्याकडनं सुद्धा अनेक वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेली आहेत, वादग्रस्त ॲक्शन्स झालेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे हे या जागेवरती ॲक्शन घेणार का असा दबाव त्यांच्यावरती सध्या वाढतोय अजित पवारांनी घेतलेल्या निर्णयामुळे, असं वाटतंय का?
नाही, अर्थात म्हणजे अजित पवारांचा पूर्व इतिहास पाहता आपण पाहिलेलं आहे ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचा आघाडीचं सरकार होतं आणि अजित पवार उपमुख्यमंत्री होते, ज्यावेळेस त्यांच्यावरती अशाच पद्धतीने सिंचन घोटाळा आणि विविध भ्रष्टाचाराचे जेव्हा आरोप झालेले होते तेव्हाही त्यांनी आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा त्याग करून आत्मक्लेश केलेला होता आणि कुठेतरी नैतिकतेच्या आधारावरती जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी हे पद स्वीकारणार नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. अर्थात त्यानंतर चौकशी झाली, क्लीन चिट मिळाली, विविध गोष्टी झाल्या, परंतु हा त्यांचा स्वभाव जो आहे हा आधीपासून आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर धनंजय मुंडेंचा ज्यावेळेस विषय आला, धनंजय मुंडेंच्या विषयामध्ये सुद्धा जवळपास 3 महिने हे प्रकरण गाजलं, जनरेटा वाढला, लोकांमधला रोष वाढताना दिसत होता आणि याचा फटका फक्त अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच नव्हे तर एकूणच सरकारला बसताना पाहायला मिळत होता. आणि त्यानंतर सुद्धा धनंजय मुंडे यांचा थेट राजीनामा घेणं त्या ठिकाणी अजित पवारांनी पसंती दाखवली आणि ती तशी घेतली सुद्धा. हे सगळं पाहता आता पुन्हा एकदा manikrao kokate अडचणीत येताना त्यांचाही राजीनामा घ्यायचा का असा जेव्हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला त्यावेळेस अर्थात त्यांच्या गोटातनं अशी चर्चा सुरू झाली की इकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री सुद्धा वादग्रस्त ठरतायत, त्यांच्यावरती सुद्धा अनेक आरोप होत आहेत, त्यांच्यामुळे सुद्धा सरकारची बदनामी होते, मग त्यांचा राजीनामा घेतला जात नाही परंतु आम्हीच आमच्या मंत्र्यांचे राजीनामे का घ्यावेत, म्हणून कदाचित माणिकराव कोकाटेंची गच्छंती करून राजीनामा न घेता त्या ठिकाणी खांदेपालट करण्याचा निर्णय हा अजित पवारांनी घेतलेला असावा. अर्थात त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याचं गांभीर्य बघून सुद्धा ऍक्शन घेणं हे गरजेचं होतं आणि ती मी घेतोय असा एक कुठेतरी स्पष्ट संकेत जे आहेत हे अजित पवार देताना दिसत आहेत. सरकार माझ्यामुळे किंवा माझ्या मंत्र्यांमुळे अडचणीत येणार नाही याची खात्री ते या ठिकाणी करून देतात आणि अप्रत्यक्षपणे आता कुठेतरी याचा वाढता दबाव जो आहे हा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षावरती दिसतोय का याची सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. कारण संजय शिरसाट असतील या ठिकाणी, संजय गायकवाड त्यांचे आमदार असतील किंवा अगदी योगेश कदम यांच्यावरती झालेले आरोप असतील, या सगळ्या प्रकरणांमध्ये आता एकनाथ शिंदे सुद्धा कारवाईचा बडगा उचलणार का आणि ते सुद्धा नैतिकतेच्या आधारावरती राजीनामे घेणार का किंवा कुठली कारवाई करणार का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असताना एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा हा अत्यंत महत्वाचा यासाठीच ठरतो. अर्थात पावसाळी अधिवेशन सुरू आहे संसदेचं, ते खासदारांची बैठक घेतील, खासदारांच्या बैठकीत त्यांचे त्यांचे प्रश्न चर्चिले जातील. अर्थात या संदर्भात 20 ऑगस्टला होणारी जी पक्षाची चिन्हाची जी सुनावणी होती या संदर्भात वकिलांच्या सुद्धा गाठीभेटी घेतल्या जातील. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो या दौऱ्यामध्ये ठरणार आहे तो म्हणजे दिल्ली श्रेष्ठींची होणारी त्यांची भेट आणि त्या भेटीमध्ये ते नेमके काय चर्चा करतात, ते त्यांचं जे काय म्हणणं आहे ते तिकडे मांडतात का, किंवा जी चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे की जाणीवपूर्वक कुठेतरी एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणलं जाते, त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात अगदी त्या ठिकाणी प्लॅनिंगनी पुरावे समोर आणले जात आहेत आणि त्यांची अडचण वाढवण्यात येते. तर या सगळ्या तक्रारींचा पाडा एकनाथ शिंदे जाऊन दिल्लीत मांडणार आहेत का आणि या ठिकाणी संरक्षण मागणार आहेत का, हे सुद्धा आपल्याला पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. देवयानी,
ऋत्विक, याच्यात एक गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे की सुरुवातीला असं वाटलं होतं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे म्हणण्यापेक्षा अजित पवार आणि उरलेले दोन मित्रपक्ष यांच्यामध्ये खरं तर जास्त वाद किंवा संघर्ष होण्याची शक्यता आहे असं सुरुवातीला वाटत होतं जेव्हा या लोकांनी युती केली, कारण त्यावेळेला सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे अनेक नेते असतील यांच्याकडनं असं म्हणण्यात येत होतं की शिवसेना आणि आमची ही वैचारिक युती आधीपासूनच आहे, आम्ही आधीपासूनच एकत्र होतो, पण अजित पवारांना आम्ही आमच्यासोबत फक्त राजकीय दृष्ट्या घेतलेलं होतं, आमची विचारसरणी वेगळी आहे हे मला माहिती आहे, पण काही गोष्टी तुम्हाला राजकारणासाठी म्हणून कराव्या लागतात. पण आत्ताच्या घडीला असं बघायला मिळतंय की अजित पवार हे खरं तर जास्त सेफ राहण्याचा प्रयत्न करतात का या सगळ्यामध्ये, कारण देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्येही कुठेतरी ऑल is not वेल असं खरं तर चित्र कुठेतरी आपल्याला बघायला मिळतंय. सो हे अजित पवारांच्या या सगळ्या पटापट कारवाई करणं असेल किंवा इतक्या ओपनली त्यांनी गोष्टी एक्सेप्ट करून त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेणं असेल, हे कुठेतरी त्यांनी एक ते सेफ राहण्याचा प्रयत्न करतात या सगळ्यामध्ये असं वाटतं का?
नाही, आपण अजित पवारांचा एकूणच राजकीय प्रवास पाहिला तर अत्यंत प्रॅक्टिकल असा राजकारणी आपल्याला पाहायला मिळतो. जी परिस्थिती सद्य परिस्थिती आहे त्यानुसार निर्णय घेणं आणि आपल्या फायद्याचे निर्णय घेणं हे सातत्यानं अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीत आपण पाहिलेलं आहे. ते उपमुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा उपमुख्यमंत्री होते, पुन्हा महायुतीमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यामुळे सरकारला अडचण निर्माण होते असं निदर्शनास आलंय त्यावेळेस त्यांनी कारवाई करताना आपल्याला ते पाहायला मिळालेले आहेत. अर्थात कदाचित राजकारण जे आहे किंवा सध्याचं सरकार जे आहे यामध्ये अंकगणित फार महत्वाचे आहेत आणि सद्यस्थितीला 40हून अधिक जे काही आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत विधानसभेला, अर्थात अपेक्षेपेक्षा खूप मोठा आकडा आहे हा, परंतु त्यांचं सध्या महायुतीतलं स्थान पाहता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात आपण सत्तेत पण राहिलं पाहिजे, सत्तेतून आपल्याला रसद पण मिळाली पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं अस्तित्व टिकवून त्या ठिकाणी आपलं पक्ष संघटना सुद्धा वाढवली पाहिजे, त्यासाठी काम केलं पाहिजे.
हो,
या सगळ्या गोष्टी साध्य करत असताना अतिशय प्रॅक्टिकल अप्रोच या ठिकाणी अजित पवार घेताना दिसत आहेत. आणि अर्थात महत्वाकांक्षा ही प्रत्येकाची असते, प्रत्येकाला मुख्यमंत्रीपद हवं असतं, परंतु यामध्ये जर कार्यशैली जर आपण पाहिली तर ती एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजित पवारांची फार वेगळी आहे, ती प्रॅक्टिकल आहे मी म्हटल्याप्रमाणे. परंतु जर एकनाथ शिंदेची कार्यशैली पाहिली तर ते खूप आक्रमक नेते आहेत, ते मास लीडर आहेत आणि ते अगदी तळागाळातून म्हणजे शाखा प्रमुखापासून ते मुख्यमंत्री पदाच्या पदापर्यंत ते पोहोचलेले होते आणि ते अजूनही म्हणतात की मी अजूनही कार्यकर्ता आहे, ते स्वतःला common man, dedicated common man असे संबोधत असतात.
हो,
परंतु जेव्हा कुरबुरीचं राजकारण असतं, कुरघोडीचं राजकारण असतं, यामध्ये मी कच्चा दुवा ठरणार नाही किंवा मला इतका हलक्यात घेऊ नका हे त्यांच्याच तोंडचं वाक्य आहे, ते सातत्यानं ठणकावून सांगत असतात. आणि मला वाटतं याच कारणामुळे एकनाथ शिंदे जे आहेत हे पॅसिव्ह अग्रेसिव्ह का होईना पण ते आपल्याला पाहायला मिळतात आणि अजित पवार जे आहेत हे प्रॅक्टिकल अप्रोचनी या ठिकाणी राजकारण करताना दिसतात.
धन्यवाद ऋत्विक दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आजचा दिवस अर्थात महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण एक मोठं वर्डिक्ट जे आहे ते आज येणार होतं. धन्यवाद तू या सगळ्या जे एक शांतपणे विश्लेषण केलंस आणि सगळ्यांना समजावून सांगितलंयस की एकनाथ शिंदे यांचा दौरा सुद्धा कसा महत्त्वाचा ठरू शकतो या सगळ्याबद्दल. असेच अपडेट्स घेऊन आम्ही तुझ्याकडे येत राहू याच्या पुढे सुद्धा. आणि सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा माझं हेच म्हणणं आहे की आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा होता, कारण एक मोठं वर्डिक्ट जे आहे ते येणार होतं. त्याचबरोबर राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर ज्या घडामोडी मागच्या 1 ते 1.5 आठवड्यापासून होत आहेत त्या सगळ्यांचा एक आढावा जो आहे तो घ्यायचा आमचा आजचा प्रयत्न होता. आणि या सगळ्या गोष्टी पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं चित्र बदलणार का, एकनाथ शिंदेंचा हा दौरा जो आहे तो कसा महत्त्वाचा ठरू शकतो, ते एनडीएच्या नेत्यांशी काय चर्चा करतात याबाबतच्या ज्या अपडेट्स असतील त्या सुद्धा आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हे बुलेटिन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि तुम्ही जर मुंबई तकला नवीन असाल तर मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दिवसभरातल्या उर्वरित बातम्या तुम्हाला बघायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये बघायला मिळू शकतात. हे लाईव्ह बघितल्याबद्दल धन्यवाद.